श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. नवीन वर्षामध्ये येणारा पहिला सण आहे तो म्हणजे मकर संक्रांत आणि यावर्षी मकर संक्रांत हा सण मंगळवारी 14 जानेवारीला आलेला आहे. मकर संक्रांत हा आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत महत्त्वाचा असा सण आहे. मकर संक्रांतीलाच सूर्यदेव हे धनुराशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करत असतात. या दिवशी सूर्यदेवांचे मकर राशीमध्ये संक्रमण होत असते आणि म्हणूनच या दिवसाला मकर संक्रांती हा सण साजरा केला जातो. तब्बल 5 वर्षांनी मकर संक्रांत हा सण यंदा 14 जानेवारीला साजरा केला जाणार आहे. मकर संक्रांती या सणाला सूर्यदेवांच्या पूजेला विशेष महत्त्व आहे आणि त्यासोबत या दिवशी स्नानाला, दानाला आणि उपासनेला सुद्धा खास असं महत्त्व आहे. मकर संक्रांतीला केलेले दान हे आपल्याला अनंतपटीने पुण्य मिळवून देणारे ठरत असते. तसंच या दिवशी गंगा स्नानाला सुद्धा अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी आपण आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल हे टाकायचं आहे आणि त्या पाण्याने आंघोळ करायची आहे आणि तसंच आंघोळीच्या पाण्यात थोडीशी तीळसुद्धा आपल्याला टाकायची आहे. त्याचप्रमाणे मकर संक्रांतीच्या या सणाला तिळाचं सुद्धा अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. मकर संक्रांतीच्या या सणाला स्नान, दान, पूजा, उपासना करणं जितकं महत्त्वाचं आहे तितकंच काही गोष्टी या मकर संक्रांतीच्या सणाला आपल्याला चुकूनही करायच्या नाही आहेत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हीच संपूर्ण माहिती देणार आहे की मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला कोणत्या गोष्टी या चुकूनही करायच्या नाही आहेत. मकर संक्रांतीच्या सणाला आपल्याला आपल्या घरामध्ये कोणत्या 2 पदार्थांचं सेवन हे चुकूनही करायचं नाही आहे याबद्दलच मी तुम्हाला संपूर्ण माहिती आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. मकर संक्रांतीला जर तुम्ही या 2 पदार्थांचं सेवन तुमच्या घरामध्ये केलं तर तुम्हाला आयुष्यभर पश्चाताप करावा लागेल. तुमचं सौभाग्य हे दुर्भाग्यामध्ये बदलेल आणि माता लक्ष्मी ही घरातून काढता पाय घेईल आणि घरामध्ये गरिबी दरिद्रीही येईल आणि तसंच आपल्याला वाईट भोग हे भोगावे लागतील. चला तर मग आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया आणि असे कोणते 2 पदार्थ आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्या घरामध्ये चुकूनही सेवन करायचे नाही आहेत याबद्दल माहिती जाणून घेऊया. तर आजच्या या व्हिडिओमध्ये जे पदार्थ मी तुम्हाला सांगणार आहे तर ते पदार्थ आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी आणि रात्री तसंच दिवसभरामध्ये केव्हाही सेवन करायचे नाही आहेत. मकर संक्रांतीच्या दिवशी आपण आपल्या यथाशक्ती दानधर्म करत असतो, देवपूजा करत असतो, सूर्यदेवांची उपासना करतो आणि आपण असं मानून चालतो की यामुळे आपल्या आयुष्यामध्ये इथून पुढे सगळं चांगलंच होईल, देवांचा कृपाशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होईल, आपल्याला सौभाग्याची प्राप्ती होईल, आपल्या संपूर्ण कुटुंबाची प्रगती होईल असं आपल्याला वाटत असतं. पण या दानधर्मासोबत देवपूजेसोबत जर आपण मकर संक्रांतीच्या दिवशी काही चुका केल्या तर यामुळे आपण केलेल्या या पूजेचा दानधर्माचा काही उपयोग होत नाही. बऱ्याच वेळा असं होतं की आपण भरपूर कष्ट आणि मेहनतही घेत असतो, तसंच देवांची सुद्धा नियमित पूजा करत असतो, पण तरीसुद्धा आपल्या जीवनामध्ये आपल्याला अनेक अडचणींना, समस्यांना सामोरं जावं लागतं. मग अशा वेळेस आपण असं म्हणत असतो की आपण एवढी देवपूजा करतो, उपासना सेवा करतो, पण तरीसुद्धा माझ्याच मागे ही संकटं का आहेत, माझंच नशीब हे का बदलत नाही, माझ्याच नशिबात हे वाईट भोग का आहेत, मलाच हे भोग का भोगावे लागत आहेत, असं आपण म्हणत असतो. तर आपण जर काही अशा विशेष तिथींवर काही चुका जर केल्या तर त्यामुळेच आपल्याला हे भोग भोगावे लागत असतात. आपल्याकडून आपल्या कळत नकळत काही चुका या घडत असतात आणि त्या चुकांचाच परिणाम म्हणून आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये हे वाईट भोग भोगावे लागत असतात. आणि म्हणूनच आपल्या आयुष्यामध्ये आपल्या मनासारखं काहीच घडत नाही, कुठल्याही कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही, कष्ट मेहनत करूनसुद्धा हवी तशी प्रगती आपली होत नाही, आपल्या घरातलं दारिद्र्य हे जात नाही. तर या ज्या काही समस्या आहेत या दूर होण्यासाठीच आपल्याला मकर संक्रांतीच्या या सणाला, नवीन वर्षातील पहिल्या सणाला आपल्याला कुठल्याही चुका चुकूनही करायच्या नाही आहेत, जेणेकरून या चुकांचा वाईट परिणाम हा आपल्याला वर्षभर भोगावा लागणार नाही. असं म्हटलं जातं की नवीन वर्षातल्या पहिल्या सणाला, मकर संक्रांती या सणाला जर आपल्या हातून काही चुका झाल्या तर त्याचे परिणाम हे आपल्याला वर्षभर भोगावे लागत असतात. तर हे वर्षभर भोग भोगावे लागू नये यासाठीच आपण मकर संक्रांतीच्या दिवशी चुकूनही मांसाहार हा आपल्या घरामध्ये करायचा नाहीये. मकर संक्रांतीचा काळ हा अत्यंत पुण्याचा काळ मानला जातो आणि या काळामध्ये जर आपण या दिवशी आपल्या घरामध्ये मांसाहार केला तर आपल्याला पुण्य मिळणं तर दूरच राहिलं, पण पापच आपल्या माथी पडत असतं. त्याचप्रमाणे मद्यपानसुद्धा आपल्याला या दिवशी चुकूनही करायचं नाहीये, यामुळे सुद्धा आपण पापाचे भागीदार होत असतो. कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये मकर संक्रांतीचा हा सण अतिशय पवित्र असा सण मानला जातो. त्यामुळे या पवित्र सणाच्या दिवशी चुकूनही आपल्याला आपल्या घरामध्ये मांसाहार आणि मद्यपान करायचं नाहीये. त्याचप्रमाणे मकर संक्रांतीच्या दिवशी पितरांची सुद्धा सेवा केली जात असते. त्यामुळे आपल्या पितरांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त व्हावा, आपले पितर हे आपल्यावर नाराज होऊ नये यासाठी आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी चुकूनही आपल्या घरामध्ये मांसाहार आणि मद्यपान हे करायचं नाहीये. फक्त घरातच नाही तर बाहेर जाऊन सुद्धा तुम्ही चुकूनही या दिवशी मांसाहार किंवा मद्यपान करू नका. त्याचप्रमाणे मकर संक्रांतीच्या दिवशी दूध देणाऱ्या गुरांचे दूध पिणं हे सुद्धा टाळलं पाहिजे. असं म्हटलं जातं की मकर संक्रांतीच्या दिवशी दूध देणाऱ्या गुरांचे दूध हे पिले जात नाही, त्यामुळे या दिवशी दूध पिणं हे टाळलं पाहिजे. तसंच चहामध्ये सुद्धा दूध हे वापरू नये, दूध टाकून चहा हा पिऊ नये. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला जितकं सात्विक हे अन्न ग्रहण करता येईल तितकं सात्विक अन्न हे आपल्याला ग्रहण करायचं आहे. त्यामुळे या दिवशी आपल्याला कांदा लसूण हे सुद्धा वर्ज्य करायचं आहे. कांदा लसूण हे तामसिक अन्नपदार्थ आहेत, त्यामुळे या दिवशी आपल्याला चुकूनही कांदा लसूण हा आपल्या आहारामध्ये सेवन करायचा नाहीये. तामसिक अन्नपदार्थ खाल्ल्यामुळे माणसाला राग येतो आणि रागाच्या भरामध्ये आपण आपल्या तोंडातून वाईट अपशब्द हे काढत असतो.
मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला कोणाबद्दलही वाईट अपशब्द हे काढायचे नाहीयेत, कोणावरही रागराग करायचा नाहीये. मकर संक्रांतीच्या दिवशी एकमेकांना तिळगुळ देऊन गोडगोड बोला असं आपण सांगत असतो. त्यामुळे आपण सुद्धा या दिवशी चुकूनही कोणाबद्दलही वाईट बोलायचं नाहीये आणि कोणाबद्दलही रागराग हा करायचा नाहीये. त्यामुळे आपल्याला राग आणतील असे पदार्थसुद्धा आपल्याला चुकूनही या दिवशी सेवन करायचे नाहीये. म्हणूनच कांदा लसूण या दिवशी आपल्याला आपल्या आहारातून वर्ज्य करायचे आहेत. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला चुकूनही खीर ही सेवन करायची नाहीये. मग ही खीर तांदळाची, रव्याची किंवा मखाण्याची अशी कुठलीही असेल तरीसुद्धा तुम्ही खीर ही या दिवशी चुकूनही सेवन करू नका, कारण यावर्षी संक्रांती देवी ही पायस भक्षण करत आहे. पायस म्हणजे काय तर खीर. खीर ही संक्रांती देवी खात आहे. संक्रांती देवी जे काही करत असते तर त्या सर्व गोष्टी आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी वर्ज्य करायच्या असतात. त्यामुळे यावर्षी मकर संक्रांती ही देवी खीर खात आहे, त्यामुळे यावर्षी आपल्याला आपल्या आहारामध्ये खीरही खायची नाहीये. मकर संक्रांतीचा सण म्हटला म्हणजे आपल्या घरामध्ये खीर ही अवश्य बनवली जात असते, पण यावर्षी आपल्याला खीर ही चुकूनही खायची नाहीये आणि आपल्या घरामध्ये खीर बनवायची सुद्धा नाहीये. त्याचप्रमाणे मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला चुकूनही मुळ्याचं सेवन हे करायचं नाहीये. पांढरा मुळा जो असतो तो सुद्धा आपल्याला दिवसभरामध्ये या दिवशी चुकूनही खायचा नाहीये. त्याचप्रमाणे आपल्याला या दिवशी दुधी भोपळ्याचं सुद्धा सेवन हे करायचं नाहीये. तसंच मकर संक्रांतीच्या दिवशी आदल्या दिवसाचे शिळे पदार्थसुद्धा चुकूनही खाल्ले जात नाही. त्यामुळे तुम्ही मकर संक्रांतीच्या दिवशी दिवसभरामध्ये शिळे अन्न हे चुकूनही खाऊ नका. तर या पद्धतीने मकर संक्रांतीच्या दिवशी हे जे काही पदार्थ आहेत तर ते आपण चुकूनही खायचे नाहीयेत. हे जे काही नियम सांगितलेले असतात हे नियम जर आपण पाळले तर यामुळे आपल्याला कुठलेही वाईट भोग हे भोगावे लागत नाही. त्यामुळे तुम्ही सुद्धा हे नियम अवश्य पाळा आणि मकर संक्रांतीच्या दिवशी हे पदार्थ तुम्ही सुद्धा तुमच्या आहारामध्ये सेवन करू नका. तर याप्रमाणे आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती बघितली आहे की मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला कोणते पदार्थ हे चुकूनही सेवन करायचे नाहीयेत, याबद्दल संपूर्ण माहितीही आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघितली आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.